आपण पाहत आहात कराड टुडे न्यूज.
कराड तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या वाळूचा सध्या तांबवे इथं कोयना नदी पात्रात उपसा सुरू आहे. प्रत्येक घरकुल लाभार्थ्यास 5 ब्रास वाळू शासनाच्या वतीनं मोफत देण्यात येत आहे. कराड महसूल प्रशासनाच्या वतीनं तालुक्यात 4 ठिकाणी वाळू उपसा परवाना दिलाय. मात्र यापैकी इंदोली व तांबवे इथं वाळू उपसा सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. सध्या तांबवे इथं कोयना नदीपात्रात पोकलेनच्या मदतीनं वाळू काढली जात असल्याचं आपण कराड टुडे न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. ट्रॅक्टर ट्रॉली चाळण लावून ही वाळू काढून डेपो लावण्यात येत आहे. सदर डेपोतून घरकुल लाभार्थ्यांनी 5 ब्रास वाळू मोफत घेत ती स्वखर्चानं वाहतूक करून घ्यावयाची आहे. दरम्यान प्रशासनानं या वाळू उपशावर लक्ष ठेवून योग्य ती वाळू त्या ठिकाणी जाते का याची चौकशी करणं गरजेचं आहे.